मस्त गरमागरम छान आहे.
पापड आले, पापड.
कुपा कसा गेला आज?
कुपा आता गेला असेल 40 एक पर्यंत.
40 रुपये. अच्छा, होलसेल. कलर बघा कसा दिसतो.
हा, मग तो इकडे शिफ्ट झाला, म्हणजे हा रायगडवाल्यांसाठी आहे.
अच्छा, रायगडवाल्यांसाठी.
याच्यामध्ये कुलाबा, वाशी बिशीवाले कोण नाही.
अच्छा.
जाणार एवढ्या बापाची जिम्मेदारी आपल्या असते.
हां हां हां.
जवळ 17-18 बापे असतात ना, त्याची जिम्मेदारी आपल्या असते.
अच्छा.
ती मच्छी कशी पकडायची ती आयडिया आपल्या डोक्यामध्ये बसली पाहिजे.
घटना नाही घडलेली, आपण त्या सेफ्टीसाठी वारं नाही पाहिजे. याच्या अगोदर 1996च्या टायमाला जुन्या काळात तेव्हा बोटी बघा बुडल्या होत्या ना.
हां. हा बघा नळ आहे आणि हा माकुल आहे. मग ह्याच्या रेटमध्ये काय फरक आहे?
रेटमध्ये 20.
नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो तुमचं श्री मंगेश काळे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2024 चांगलं गेलेलं आहे मला आणि तुम्हाला देखील चांगलंच गेलेलं आहे. तुमच्या आशीर्वादाने मला देखील खूप चांगलं गेलेलं आहे. तर 2025 ही आहे ते देखील चांगलं जावं. आपलं जे जीवन आहे खूप चांगलं, सुख समृद्धी, आरोग्य, भरभराटीचं ऐश्वर्य, संपत्ती वगैरे सगळे काही गोष्टी आपल्याला मिळो. आज मी चाललेलो आहे जट्टीला, म्हणजे बंदरावरती चाललेलो आहे. बंदर आहे करंजा उरण या ठिकाणी ते बंदर आहे आणि तिथं जाऊन मी तुम्हाला तिथलं होलसेल मार्केट तसंच बोटीवरून मच्छी कशी तिथनं उपसली जाते, म्हणजे त्यांचं ते फ्रीजअपमधून कशी बाहेर काढली जाते, अजून काही गोष्टी मी तिथल्या दाखवणार आहे. जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तरी हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. नो बकवास, नो टाइमपास, नो कुछ. मिलते अभी वो करंजा के जेट्टी पे. चलो. कितीचे असेल हे? किती?
2 किलोच्या वर.
2 किलो असेल.
वर आहे.
अच्छा, 2च्या वर आहे. म्हणजे हे काळं काय दादा? हे
हे त्यांचं हे
पित्त आहे का? हे बघा माकुल मच्छी आपण बघताय आणि हे काळं आहे ते पित्त आहे ना त्यांचं. हे सगळं पॅकअप करायचं चाललंय आणि पॅकअप करून हे सगळं गोव्याला जाणार आहे. हे पाठीमागचे दादा असे बोलतात की आता हे गोव्याला जाणार आहे. तर आपण बघू शकता इथं खूप चांगल्या प्रकारची मच्छी आपल्याला बघायला भेटते आणि बोटी इथं बघू शकता पाठीमागच्या साईडला. या बोटी सगळ्या इथे माल उतरवतात आहे. आता इथं बघूया आपण लाईव्ह माकली कशी ते माकुल मच्छी जी आहे मोठी, तर ती कशी ते हे केली जाते बघा. एवढंच आहे, संपलं आता? आहे का? बघायला भेटेल मच्छी आतमध्ये?
तो पण काढते जा आतमध्ये.
हा, तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. आपल्याला परमिशन भेटली या आतमध्ये जायला. हा, हे दादा दादा जेवण बनवतात.
ये बा इकडे या. या.
काय बनवलं दादा स्पेशल?
बस, ये राईस प्लेट.
अरे वा वा, एक मिनिट थांबा.
हा, लाव लाव फोन. हा हा, जेवण सगळा बनवतोय.
हे दादा आहेत, हे जेवण बनवतात. काय काय बनवलं सांगा?
बस, आलू मटर मच्छी कढी बा.
मच्छी कढी चालली यांची.
गावाचं नाव रावे केरुणा.
नाव सांगा तुमचं नाव.
मानव पांडुरंगाना टावडी.
अच्छा, या बोटीवर असता?
हा, बोटी बघ.
हा खातायत, हा थोडे टाइम में खाताय, अभी थोडा व्हिडिओ बना.
हा, खाताय. बातमी आहो.
यांच्याकडे आपण जेवण करूया थोडा आहे ना, बघू थोडा टाइम भेटला तर. आणि आता आपण जाऊया पुढे, मच्छी दाखवूया. तर हे बघा इथं काढायचं चाललंय यांची मच्छी. जाऊया बघूया आता कुठून काढतात मच्छी ते. किती किलो आहे मच्छी? भरपूर अशी मच्छी इथे आहे. 700-800 किलो आहे, 700-800 किलो मच्छी आहे बघा इथे. माकुल समुद्रामध्ये म्हणजे कुठल्या साईडला, अलिबाग साईडला का कुठे मध्ये?
मुरुड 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 साईडला.
अच्छा, मुरुड साईडला ही मच्छी काढली ना. तर कधी मच्छी कधी काढली तुम्ही ही?
आता झाले जवळजवळ 8-9 दिवस झाले.
8-9 दिवस. ही काढून हे स्टोरेज करून ठेवली ना.
हां,
आणि आता जाणार कुठे?
काही आता आम्ही तर सप्लायला देणार आणि सप्लायर बरोबर बाहेरला पाठवणार.
आता ही मच्छी आहे ते सप्लायर आहे यांच्याकडे जाईल आणि तिथून मग ते बाहेर डिस्ट्रीब्यूट होईल, म्हणजे गोवा किंवा म्हणजे बाहेरच्या देशात देखील, देशामध्ये सुद्धा इथून सप्लाय होते.
बाहेर एक्सपोर्ट करतो, बाहेर बाहेर देशात.
किती मच्छी काढली ही माकुल तुम्ही?
टन.
1 टन. अरे बापरे. आणि हे पकडायला किती दिवस लागले तुम्हाला?
15.
15. आणि रेट काय माकुलचा सध्या?
350 किलो.
350 रुपये किलो. आणि एक माकुल 2 किलोचे,
1.5-2 किलो, 1 किलो असा म्हणजे.
1.5-2 किलोचे, म्हणजे फ्रेश माकुल आहे.
हां, फ्रेश माल.
आणि काळं काय आहे याचं? काळा काय प्रकार आहे?
त्याचा तो यो आहे, म्हणजे जसं आपल्या मच्छीचा आपण कसं कोणता मारा असतोय, कोणता काटा असतो, कोणता काय असतंय, तसं त्याचा तो मारा आहे.
हा हा हा
काला म्हणजे तो जर हाताच्या सामने जर कोण मच्छी आली तर तो फेकतोय काला.
हा हा अच्छा, असं आहे का?
हा नल आहे,
हा हा बघा नळ आहे आणि हा माकुल आहे.
हा माकोल आहे.
मग ह्याच्या रेटमध्ये काय फरक आहे?
रेटमध्ये 20 रुपयाचा फरक आहे.
20 रुपयाचा फरक.
त्याला 350 रुपये, याला 330 आहे.
अच्छा, हे आपल्या इंडियामध्ये खातात का भरपूर लोक?
तो फरक आहे. हा, खातात खातात.
खातात ना. ह्याचं काय फ्राय बनवलं जातं का, म्हणजे रस्सा?
जशी कोणची चॉईस असेल तसा बनवतात.
हा हा
कोण चायनीज बनवते, कोण म्हणजे फ्राय बनवते, जशी कोणची तुम्हाला काय जे आवडते त्या पद्धतीने बनवतात.
हा हा. अच्छा, चायनीज पण हे करतात का ह्याचं? माकुल जी मच्छी आहे ना, हे चायनीज देखील याचं बनव.
बरं पडतं 20 टन आणि 5000 लिटर डिझेल.
20 टन बरोबर. होय. तर 5000 भरलं की मग ते किती दिवस बोटात जाणार?
बोट जातात 5 दिवस जर काढला तर आपला 20 दिवस निघतात.
20 दिवस निघतात. आणि सपोज म्हणजे कधी कधी असे बंद करता का तुम्ही बोट पाण्यामध्ये?
नाही, बंद, डे नाईट चालू, डे नाईट फिशिंग चालूच.
डे नाईट चालू, म्हणजे ते डिझेल चालूच असतं ते.
5000 लिटर डिझेल तुम्ही भरायचं ॲट ए टाइम.
हां,
त्याच्यानंतर एक 20 दिवस ती बोट
20 दिवस म्हणजे जसं आपला मच्छी आपण लवकर यायचा.
आता सध्या बंद आहे ना बोट?
आता बंद आहे.
मग आज समुद्रामध्ये आपण बंद करून ठेवू शकतो बोट?
हां,
बंद करू शकतो. अच्छा.
आपल्याला वाटेल तर बाबा आता मच्छी कमी आहे तर बंद करून आपण नांगर टाकू शकतो.
आणि हे बोट आपली बाहेर सुद्धा जाते का, म्हणजे आपल्या महाराष्ट्र सोडून किंवा
हो, आम्ही इथं आता गोव्यापर्यंत जातो. गोवा आणि आपला गुजरातचे पुरं वेरावल,
आपल्या देशाची कंट्री जर क्रॉस करायचं म्हटलं तर ते जाऊ शकता का तुम्ही?
त्याच्या बॉर्डरच्या बाहेर नाही, त्या तिथे बॉर्डरच्या बाहेर नाही, मग आपला पकडतात.
ते बाउंड्रीवरती त्यांचं ते हे असतं. हां, पुष्पा पिक्चरमध्ये तर दाखवले नॉर्मल बोट टाकली त्यांनी आतमध्ये.
तसं आहे, बॉर्डरच्या बाहेर गेलं नाही तर आपला पकडतात तिथं.
<laughs> म्हणून मी विचारलं, कारण पुष्पा पिक्चरमध्ये त्यांनी काय दाखवलं, आपली लोकल बोट आहे ना ती आपण घालू शकतो त्या ह्याच्यामध्ये.
हां हो, तिथे चंदन नाही, चंदनची तस्करी करते तो नाही.
हा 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 बरोबर. तो पुष्पा टाकतो आणि तो पोलीस जात नाही, त्या पोलीसला एंट्री भेटत नाही.
हा
हे बघा, मस्त फ्रेश असं आहे नल. आणि इकडे आपल्याला बघायला भेटतंय ही समुद्राची कोळंबी ना, झिंगा फ्रेश आहे हा. मित्रांनो, आपण हे एका बोटीमध्ये म्हणजे काही मच्छी बघितलेली आहे, तर आपण आता दुसऱ्या बोटीमध्ये एंट्री करूया. परमिशन भेटली तर एंट्री करू आपण पुढच्या बोटीमध्ये. चला हे बघू आता. आता कुठली मच्छी काढता दादा? काढता चिरी.
वो छोटा वाला चिरी बोलता है.
आता चिरी काढा, ठीक आहे चला बघूया आपण आता चिरी कसं काढतात. हा चिरी काढला, चिरी आला, मस्त फ्रेश आहे.
अरे का ते 14, 1 14.
14 असतात का? म्हणजे असं बोटच्या साईजनुसार असतं का त्याचं?
हा.
ते प्रत्येक मच्छी अलग अलग मागतात.
अच्छा, हे बघा आता हे बोटीच्या साईजनुसार हे करायचं. हे जे कप्पे असतात ना, एका बोटीत 14, कुठे जास्त कमी जास्त.
ये बस का हिराजी.
दत्ता, अच्छा, हे दत्ता कोळे आहेत, हे सगळे हे दादा मॅनेज करतात.
हा हा, मी ड्रायव्हर आहे आणि तो आम्हाला चालवतोय.
आणि तुम्ही ड्रायव्हर आहे का? अच्छा, ड्रायव्हर आहेत बघा. नाव, अच्छा हे नाव सांगा तुमचं.
माझा हिराजी दशरथ पाटील हा प्रमोद पाटील हे सब चालत आहे.
हे प्रमोद पाटील आणि तुम्ही दत्ता ना?
कोली.
दत्ता कोहली, दत्त पाटील दादा.
हा रांग्या खाली.
हा, हे कुक आपले तावडी, तावडी, हे तावडी कुक आहेत.
हा, टावडी टावडी
तर मित्रांनो, आता हे दादा बोट घेऊन जातात ना, तर यांना विचारूया आपण म्हणजे काय, म्हणजे कशा पद्धतीने हे आतमध्ये बोट घेऊन जातात आणि काय यांची प्रोसिजर असते सगळे.
ट्रिपला आता नाही ट्रिपला. हां
तर दादा नमस्कार.
नमस्कार, नाव हिराजी दशरथ पाटील.
अच्छा, कसं शेड्यूल असतं तुमचं हे बोटीचं?
आता आम्ही बोट बाहेर जाताना पहिले 3000 4000 ते डिझेल भरतो, पाणी 5000 भरतो, बर्फ 7-8 टन भरतो आणि इथून मग बाहेर सोडतो.
हां हां, अच्छा, हां
जेव्हा जाळी टाकू, जेव्हा मच्छी येईल, जशी मच्छी येईल तशी वेगळी मच्छी मारू आणि तशी पॅकेट करून जेवढे जसा मच्छी जास्त येईल तसे दिवस काढू, कमी दिवस असले तर दिवस वाढवतो.
हां हां, अच्छा. हां हां हां.
मी 15 दिवस तर कंटिन्यू काढतो ना मी.
अच्छा.
आणि 15 दिवसांनी जेवढा मच्छी भेटणार ती ते बाजारात घेऊन येणार.
हां
ती मच्छी म्हणजे जशी साईज असेल तशी मच्छी चांगली पद्धतीने ठेवून ती बाजारात विकतो.
हां हां. मी ॲट ए टाईम मच्छी किती घेऊन येता?
त्यानंतर 5-6 लाखाचे वरती आम्हाला झालीच पाहिजे, 5-6 लाखाची.
किती? 5-6 लाखाची.
हां,
म्हणजे तुम्ही रुपयामध्ये सांगितलं तर किलोमध्ये किती किती टन माल येतो?
किलोमध्ये बोलव ना टन आम्ही 15 टन पण आणू शकतो. ही नेटची आहे ना, ती 30-35 किलो पण आणू शकतो, 30, 35, 40 टन.
हां. होय. अच्छा.
आणि आम्ही 15 टनाच्या आसपास तरी आणू शकतो. कारण आमचा बर्फ किती 15 टन बर्फ असतो त्यात आमचा भागला पाहिजे, मच्छी खराब नाही झाली पाहिजे.
हां हां हां.
आणि ते बाजारात आणल्यावर गिराकाला पण आवडली पाहिजे ना, काय मच्छी चांगली आहे म्हणून.
बरोबर.
अशा पद्धतीने क्वालिटी बघून तसा मारा मारायला लागते.
हां, बरोबर. आणि तुम्ही पाणी वगैरे किती स्टोरेज करता?
पाणी प्यायचा न्यायला जा तो पाणी नेण्याना बाटल्या बिसलेरी आम्ही नेतो, ते 20 बाटल्या न्यायला लागतात पिण्यासाठी.
हां, इथून. हां हां. आणि आंघोळ.
आणि आंघोळीसाठी 5 टन 4 टन असा पाणी नेतो.
अच्छा. तर हिराजी दादा, तर मला सांगता का की आपलं जर आता हे तर एक मध्ये घटना घडलेली आपल्या CSTमध्ये, तर तशी जर काही वेळ असेल किंवा सपोज तुमचे काय म्हणजे समुद्रामध्ये लाटा वगैरे असेल तर तुम्ही त्यावेळेस तुमची सेफ्टीचा काय प्रकार असतो?
सेफ्टीचा प्रकार म्हणजे आमचे कॉन्टॅक्ट असते, मोबाईल चालू असते आणि बोट रेस नाही, सरकारतर्फे आम्हाला मशीन दिलेली आहे.
हां हां
जर बोटला काय पण होऊ दे, आग लागो वारा पकाचा आपल्या बोट जाऊ शकत नाही.
हां हां
ते मशीन दाबाची, जर आपण जास्त लांब असलो तर आपल्याला हेलिकॉप्टर किंवा त्यांची फिश बोट असते ती डायरेक्ट ते येणार आणि आपल्याला ते काय वाचवणार, म्हणजे आपल्याला जीव हानी काय होऊ शकत नाही.
हां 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 हां. अच्छा. हां हां. बरोबर. म्हणजे तुम्ही ते बटन म्हणजे एक ते सिग्नल द्यायचा तुम्ही त्यांना की हां, मग त्यावेळेस तुम्हाला ते हां, रेस्क्यू करण्यासाठी त्यांचं हेलिकॉप्टर किंवा आपल्या इंडियन नेव्हीच्या देखील ते नेव्हीच्या सुद्धा येतील.
मग फक्त दाबाचा, हां सिग्नल द्यायचा, ते येतील. हां हां हां, नेव्हीचे पण येऊ शकतो.
तर मग
जवळ असले तर नेव्हीचे येऊ शकतो आणि लांब जर असलो तर मग हेलिकॉप्टर ते असतं, ते चॉप्टर ते घेऊन असं आपल्या उचलणार.
हां, मला सांगा काय ह्याच्या आधी काय अशा दुर्घटना घडल्यात का?
दुर्घटना नाही घडलेली, आपण त्या सेफ्टीसाठी वारं नाही पाहिजे. याच्या अगोदर 1996च्या टायमाला जुन्या काळात तेव्हा बोटी पका पडल्या होत्या ना, तेव्हा ते सेफ्टी नव्हती.
हां हां हां. बरोबर.
ते आता काय सगळे सेफ्टी आहे, त्यामुळे काय आपण काय प्रॉब्लेममध्ये कायच नाही आली.
मेन सगळे बघता तुम्ही इथलं कार्य.
हां, मी सगळा.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली. मित्रांनो, आपल्याला खूप चांगल्या प्रकारची माहिती भेटली. हे हिराजी दादा आहेत, यांनी चांगले दिली. आता पुढे फिरून येऊया आणि बघूया. तर हे बघा, इथं उतरवायचं चाललंय सगळं मच्छी आणि आता हे उतरल आणि इथं ऑप्शन चाललेलं आहे. इथे भरपूर ठिकाणी सातारा, सांगली सगळ्या ठिकाणी हे मच्छी जाते. तर हे बघा, पब्लिक येते जाते भरपूर. आणि हे मच्छी आताच काढली ना? अच्छा, हे वाकटे बघू शकता तुम्ही.
नरम आहे ती.
अच्छा, कधी आली बोट ही?
रात्री.
रात्री आली.
काय वाकटीच आहे फक्त आपल्याकडे आता?
वाकटी म्हणजे जी नरम झालेली चांगली बरी होती ती काट्यावर दिली.
अच्छा, आता हे कुठे जाणार वाकटी?
आता काट्यावर.
दुसरी सुरमई वगैरे काय नाही का?
काय नाही, काय नाही होती ते दिली सकाळी.
गेली सकाळी गेली.
सकाळी गेली.
अच्छा, सकाळी कितीपासून चालू झालं हे मार्केट?
5 वाजता.
5पासून. म्हणजे 5पासून ते तुमचं काम चालूच आहे सध्या.
चालू चालू चालू.
अच्छा, हे बघा आता 5 वाजता हे झालेलं आहे. आपल्याला थोडा उशीर झाला इकडे यायला. तर सुरमई वगैरे होती भरपूर, ती गेलेली आहे. तर आता सध्या वाकटीच आहे. किती किलो काढली ही वाकटी दादा?
याचा जवळजवळ किलो ते 800 किलो होईल ती.
800 किलो काढली.
800 किलो वागते.
अच्छा, आपल्याकडे काय काय होतं आज?
आज सुरमई होते सकाळी, काल पण सुरमई विकली.
हां हां. अच्छा
काल रोकड झाले 70,000 रुपये आणि आजचे 70 झाले आज रोख सुरमईचेच, आणि थोडे सकले होते.
अच्छा अच्छा. अरे बापरे. हां हां हां.
आणि आता काट्या होता माल नळ आणि बगे.
सुरमईचा काय रेट होता आजचा?
सुरमईचा रेट होता 600 रुपये आणि जी छोटी होती सुरमई त्याचा 500 रुपये आणि एकदम जी मोठी असते ना त्याचा 700 रुपये किलो.
अच्छा. हां हां. 500. हां हां. अच्छा, म्हणजे एकदम मोठे मॅक्स टू मॅक्स 700पर्यंत.
एकदम मोठी साईज, म्हणजे 3 किलोची वरती होती, 3 किलोची वरती 700 रुपये किलो.
अच्छा अच्छा.
तर लोकल माल होता त्याला थोडा भाव भेटला.
हां हां.
आज 31 आहे ना, त्याच्यामुळे भाव गिऱ्हाईक म्हणजे जास्त असतो, भाव जास्त असतो.
बरोबर बरोबर. सुरमईचा दर आपल्या विचार केला तर साधारणतः 400 ते 700च्या मध्ये होता, म्हणजे आपलं क्वालिटी बघून म्हणजे.
मध्ये होता क्वालिटी आणि क्वालिटी पण चांगली होती.
बरोबर. आणि एकदम भारी क्वालिटीचे साधारणतः 700पर्यंत होते सुरुवात, म्हणजे 7-8 किलोच्या वरती.
हो, 700 भारी क्वालिटी म्हणजे मोठी क्वालिटी किलोच्या वरती. हां, त्याला 700 भाव भेटतो.
पापलेट वगैरे काय गेला का आपल्याकडे?
याला तर पापलेट पडत नाही, नेटची बोट आहे ना, याला पापलेट नाही, याला हलवा पडतो.
नाही. हां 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 हां.
हलवा, बांगडा, सुरमई, रावस असा मासा पडतो.
अच्छा,
हलवा 600 रुपये किलो असतो.
ठीक आहे दादा, खूप तुम्ही छान अशी माहिती दिली.
हां, विका यशवंत कोहली.
तुमचं नाव सांगा मला. तुम्ही का कुठले?
आम्ही करंजाचे किंवा वापरायला असतो तांडेल,
अच्छा, हे करंजाचेच रहिवासी आहेत. अच्छा, तांडेल. ओके. हे तांडेल म्हणजे काय सिस्टीम असते?
हे आवडीवाला बोट चालवणारा.
अच्छा अच्छा.
आता बोट घेऊन बाहेर जाणार, एवढ्या बापाची जिम्मेदारी आपली असते.
हां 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 हां.
जवळ 17-18 बापे असतात ना, त्याची जिम्मेदारी आपली असते. ती मच्छी कशी पकडायची ती आयडिया आपल्या डोक्यामध्ये बसली पाहिजे आणि ते डोकं चालवून ती मच्छी मारली पाहिजे.
अच्छा, बरोबर. हां, तांडेल म्हणजे तुम्ही एक प्रकारचं हेडच की ह्याच्यावर.
हेडच सर्व हँडल करायला लागतं.
हां. अच्छा.
कोणाला काय सामान लागते, काय खाद्यपदार्थ लागते, काय तंबाखू वगैरे काय लागतो तो आणत द्यायला लागतो.
हां, बरोबर.
हां, भाजीपाला वगैरे आणि मच्छी काय ताजी खायला भेटते बाहेर.
अच्छा, बरोबर. मस्त मस्त दादा, खूप छान माहिती दिली.
हां,
तांडेल आहे या बोटीवरचे. तर तुमच्या बोटीचं नाव सांगा दादा.
साईराज लक्ष्मी.
हे साईराज लक्ष्मी बोट. चला मित्रांनो, आता पुढे जाऊया. पुढे अजून काय बोटी इथे लागल्यात बघूया. तर इथे पण एक बोट लागलेली आहे. काय आता इथे बांगडे उतरतात ना? हा कुठला बांगडा आहे दादा?
कटाटे आहे, कटाटे.
क्या कटाटी म्हणजे कटाटी?
कटाटी कटाटी. बांगड्याचाच प्रकार आहे.
अच्छा, बांगड्याचा प्रकार आहे. म्हणजे हा मोठावाला बांगडा आहे का? बघू का उचलून बघू. हा बघा, हे कटाटी बोलतात. हा बांगडा मोठा आहे हा. काय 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 होतं आपल्याकडे आज?
काय जाऊ दे बघ.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
नाही, बांगडे थोडं थोडं मच्छी सगळे.
अच्छा, तर ठीक आहे, चालेल, चला.
कटर माकोल.
माकोल आहे सगळीकडे, माकोलच आहे का काय आज?
हो, माकोलच आहे.
आणि दुसरी कुठली कुठली मच्छी गेली तुमच्याकडनं?
सुरमई, बघा, चिऱ्या आहे बारीक,
सुरमई, हां, हे चिऱ्या का? अच्छा, सुरमई वगैरे गेली. पापलेट आली ती का आज?
पापलेटा नाही.
पापलेट नाही आले. इथे बोटी भरपूर लागलेल्या आहेत साधारणतः. इथे 10-15 तरी बोटी लागल्यात. अजून काय दाखवायचा प्रयत्न करूया आपण, जेवढं काही चांगलं चांगलं असेल तेवढं आपण तुम्हाला दाखवूया. इधर के वर्कर है क्या?
हाँ, काम करता हम लोग इधर.
काम करता है.
हाँ, मच्छी कंपनी काम करता है.
अच्छा, क्या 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 आज बेचा?
मच्छी कंपनी है, आता है हलवा आता है, सुरमई आता है और खातर आता है, बांगड़ा आता है, ये सब आता है इधर.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, मतलब इसमें आप भर के आप बाहर जाता है.
बाहर जाता है, कंपनी जाता है.
अच्छा, नाम बता दीजिए सर.
राकेश कुमार,
राकेश कुमार जी होते.
गोलू कुमार, विनोद कुमार.
अच्छा, विनोद कुमार, गोलू कुमार जी.
हाँ,
हे आपका नाम? अमित कुमार. हे बघा, हे दादा सगळे आपल्या मच्छी यातली भरून तुम्ही तिकडे पुढे जात असताय.
कंपनी जाता हूँ.
सगळी माकुलच बघायला भेटते आपल्याला आज.
फिश.
रेबिन फिश. आता हे कुठं जाणार दादा? हे
हे आता याच्या काट्यावर वजन करून सप्लायर लोक घेऊन जाणार.
काट्यावरती म्हणजे हा लिलाव झाला लिलाव.
नाही नाही झाला. हां, 130 बिल बिलावर किलो.
कसा गेला हा? 130 रुपये. अच्छा, म्हणजे किलो ना? किलो म्हणजे हे 130 रुपीज किलो. धन्यवाद.
रेबिन फिश बोलतात.
रेबिन फिश इंग्लिश बाहेर.
तलोजा, गुजरात सर्व कंपनीला जाते.
अच्छा अच्छा, नाव सांगा तुमचं.
उमेश कोहली.
उमेश कोहली दादा होते, यांनी खूप चांगली माहिती दिली आपल्याला. ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो बघू आता इथे शेवटची बोट आहे. तर शेवटच्या बोटमध्ये काय निघतंय बघू आता. हे बघ काय चाललं दादा?
बघा बघा.
बघाच फक्त राहिला आता, बघायलाच बघा, बघाच फक्त आहे आता. हां,
कॅबिनेट टाकता टप सगळे, कॅबिनेट टाकता हो माझ्या आईला सगळे.
काय बोलला?
महाराष्ट्रामधला मोठा होणार.
मार्केट. हा, आणि
मग तोच इकडे शिफ्ट झाला, म्हणजे हा रायगडवाल्यांसाठी आहे मार्केट.
हां, अच्छा, रायगडवाल्यांसाठी.
याच्यामध्ये कुलाबा वाशी बिशीवाले कोण नाही येणार.
अच्छा, आणि ससून इकडे म्हणजे करणार होती ना काहीतरी?
ससूनला आपल्या बोटी ससूनलाच होत्या, पण हा आपल्यासाठी बांधला आहे रायगडसाठी, म्हणून आपल्या बोटी इथं शिफ्ट झाल्या.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा, हां हां,
आता इथं शिफ्ट झाल्या कारणाने चांगला झाला, रेट बीट चांगला आहे, सर्व मच्छी पण व्यवस्थित जाते आणि आपले नाही हां
मोरीला पाठी नाही
अच्छा, मेन ते, हां, बरोबर बरोबर.
थेफ बीफ नाही होय तिथं.
ते लुटमार होणार.
तर दादा मला म्हणजे ससूनचा आणि ह्याचा काय फरक आहे, म्हणजे रेटमध्ये कसं आहे काय?
जास्त करून रेट इथला भाव तिकडे होते, तो तिथं भाव इथं भाव होणार, तो इथं होतोय.
हां हां, अच्छा, ससूनचा तिथला रेट सेमच आहे का? का इथला कमी आहे?
हां, सेम सेम.
सेमच आहे ना. बघा ससून आणि इथलं जे मार्केट आहे, इथला जो करंजाचा हा जो जेट्टीवरचा हे मार्केट आहे इथला आणि तो जवळजवळ सेमच असेल. कधी कधी इकडे स्वस्त पण असू शकतं ना ते तिथल्यापेक्षा.
हां, मार्केट डाऊन होतो, हे होतो, फरक आहे.
अच्छा अच्छा. हा कुपा कसा गेला आज?
कुपा आता गेला असेल 40 एक पर्यंत.
40 रुपये.
हां,
अच्छा, होलसेलचा रेट, होलसेलचा.
होलसेल होलसेल.
अच्छा. आणि हा माकुल कसा गेला आपल्याकडे?
माकुल 340, 50 असं पण.
अच्छा, माकुलचा रेट जाम आहे.
हां,
अच्छा, अजून ह्या मार्केटविषयी काय माहिती सांगचाल दादा?
तर माहिती द्यायला तर सर्व चांगलं चाललेलं आहे.
हां
गाववाल्यांना रोजगार भेटलेला आहे.
हां.
चोरीला बरी नाही, काय नाही, हानी नाही.
अच्छा. हां
हानी झाली तरी अशी पण ते सोसायटीतर्फे देण्यात येते.
हां. अच्छा, हे गाववाल्यासाठी हे खूप चांगलं म्हणजे.
चांगलं आहे. हा, म्हणजे रायगडसाठी चांगलं झालं.
हां म्हणजे. अच्छा, तुम्ही कुठले दादा?
करंजाचेच, तिथलेच, इथलेच रहिवासी.
करंजाचे. अच्छा, नाव मला?
रोहिदास नाईक.
हे होते रोहिदास नाईक, हे खुद्द प्रॉपर इथले करंजाचेच आहेत. ते बोलतात की गाववाल्यासाठी खूप चांगलं झालेलं आहे, त्यांना रोजगार भेटलेला आहे, त्यांची रोजीरोटी याच्यावरती चालत असते. चला दादा, thank you.
हां, चलो, okay, thank you.
Okay, चला आता जाऊया आपण जेवायला आणि जेवण करूया. हा बघा खापटा खापटा मच्छी आहे बघा, पापलेट सारखा दिसतंय. काटा पापलेट सारखा एकच असतं का? आणि इथे बघा हे भेटतं सुरमई. सुरमई कशी गेली दादा आज? काय ते हे बघा सुरमई मच्छी आहे, मस्त फ्रेश मच्छी आहे. हे बघा ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही.
होली कुपा.
कौली कुपा.
हा, आणि हा बीबी बीबी आहे.
अच्छा, हा पण तोच आहे प्रकार आहे का याच्यामध्ये का?
हो हो.
हां, तेली कुपा.
अच्छा, हा तेली कुपा आणि तो खवली कुपा, म्हणजे त्याला खवल असतं.
हां,
हा, याला कौल आहे बघ.
आणि ह्याला ह्याला
त्याला तेल असते, प्लेन असते.
याला नाही, हा तेल आहे, तेल. बल्ला पण दाखव रे, बल्ला पण दाखव. बल्ला.
हा माकुल ना.
ए नलपर येऊ दे, नलपर येऊ दे.
दाखव रे, हाताने घेऊन दाखव. मोठी होतो.
हां हां,
कट्टल बोलतात. उलटी फिरव, उलटी फिरव.
कलर बघा कसा दिसतो.
पाण्यामध्ये असं.
आता नाव सांगा दादा.
अनिश शंकर बावरे.
काय हे काय म्हणजे इथं तुम्ही बोटीवर असता का?
हां, बोटे.
अच्छा, कधीपासून आहे बोटीवरती तुम्ही?
झाले आता ऑगस्ट महिन्यापासून चालू आहे.
किती म्हणजे आता लागला का?
ऑगस्ट महिन्यापासून. हो.
आता कधी जाणार आतमध्ये? आता हे माल उतरवला की परत?
काय मासे भेटतील तसे 10 दिवसांनी पण येतो, 5 दिवसांनी पण येतो, 2 दिवसांनी पण येतो.
अच्छा अच्छा, कुठे राहायला कुठे तुम्ही?
आम्ही रत्नागिरी, प्रॉपर रत्नागिरी गावकर.
रत्नागिरीचे आहे.
हां, इथे 8 महिने असतो, होळीला जातो.
मग आता अच्छा, होळीला सुट्टी म्हणजे एकदम सुट्टी किती असते तुम्हाला?
इथे 10 दिवस परत होळीनंतर.
10 दिवस. ठीक आहे चालेल.
10 दिवसानंतर 2 महिने परत येतो.
हां
परत पावसाळी जून जुलैला 2 महिने बंद असतं.
हां, कसं जीवन कसं आहे तुमच्या बोटीवरचं?
जीवन काय कोणाला सांगू शकत नाही, म्हणजे इतकं हार्ड असतं ना की खूप हार्ड असतं.
हां हां, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
हा माझा भाऊ आहे
अच्छा,
अनिकेत.
अनिकेत आहेत हे, अनिकेत आहेत त्यांच्यावर.
आमच्या बोटीवरचे एकत्र असतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळे सोबत आहात. अच्छा, आता पाण्यानं आपण हात धुऊया. बस बस बस.
पाणी पिऊ नका तू, तोंड धुवायचं जा.
तोंड धुवू शकतो ना?
हा, तोंड धुवू.
तुमची खाली टाकी आहे आणि त्या टाकीला कनेक्ट केलाय का हा पंप?
हा.
अच्छा. हे बघा आतमधून बघा कसं आहे, ड्रायव्हिंगचं आहे इथे आणि झोपायचं बसायचं वगैरे ठिकाण आहे.
पापड मांग, पापड मांग. अम्मा पापड आण, एक पापड नाही
एवढा मोठा एवढंच गेलं
घे बा दादा बघ.
हो, जेवण आलेलं आहे मस्त.
बस.
भात आहे आणि हे मच्छी आहे ना, हे मच्छी रस्सा आणि फक्त रस्साच आहे ना?
हा, रस्सा आणि मच्छी, तांबळ आहे आणि नारबा.
अच्छा, हा नारबा आणि तांब आहे ना.
हा, बॅग बिग तिकटच काय
ते नाही जमत.
चला आता आपण जेवण ट्राय करूया बोटीवरचं. मस्त गरमागरम जेवण आहे. सगळं क्रेडिट ह्यांना जातं, हे कुक आहेत.
हां हां, तुमचा आता मला
<laughs>
तरी याच्यापेक्षा भारी चपात्या बिल्ले असते.
नंबर द्या.
आपण आता बाजारात आहो ना,
बाजारमध्ये आहे. हे आमचे पीक आहे हो.
असू दे, पण जे आहे ते छान आहे.
पुरी भाजी बनवतो आम्ही बाहेरला, शिरा पुरी.
हां,
सगळा बनवतात. मग आता लोक बाजारात सगळे आपले
पण
गरम आहे ना.
मस्त गरमागरम छान आहे, खूप छान, मस्त क्वालिटी आहे.
जेवणच मस्त.
आता घाईच आहे ना आमच्या बाजाराची
हां
आता सुद्धा आज बोलला असतं मटण नाही खाय नसता खाल्ला तर ते प्लॉट होऊ दे एकदा ना
मुलं.
हां,
असं, नाही तर जावशी टाइमपास नसता. मग एकदम याच्यापेक्षा हॉटेल नाही जेवतास थोडाफार.
नाही नाही, खरंच टेस्ट भारी आहे.
हां, काय कशी काय बघ ती.
आम्ही विकला सकाळी.
बरं चला बाबा, खूप छान वाटलं मला.
हा, जा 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 जा.
तर मित्रांनो, हा आजचा रेट बघितला 31चा आणि मार्केट तुम्हाला एकंदरीत दाखवलं. तसंच बोटीवर कसं जीवन असतं त्याच्याविषयी थोडंसं आपण त्यांच्याशी संवाद साधला आणि आपण बोटीवरचं जेवण जेवलं. मित्रांनो, आत्ता आपण सध्या आलेलो आहे जिथे फेरी बोट लागते ना त्या ठिकाणी आपण आलो आहे बघा. इकडे बघा, आपले महाराष्ट्र शासनाची इकडे बोट आहे, राघवा म्हणून बोट आहे आणि इकडे जी बोट असते ना ती इथे लागते आणि इथून असं तिकडे ह्याला मांडवाला वगैरे त्या जेट्टीला इथून बोट जात असते बघा. फेरी बोट इथून जात असते. इथं रोड आलेला आहे बघा हा असा, इथपर्यंत बघ फोर व्हीलर टू व्हीलर येतात बघा. आपली गाडी इथं लावली तर इथून फोर व्हीलर टू व्हीलर देखील इथून फोर व्हीलर ही बोटमध्ये टाकतात आणि तिथून पुढं जात असतं बघा. ते बघा तिकडून एक बोट येते. हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपले बाकीचे व्हिडिओ एन्जॉय करा. Tata, bye bye, take care.